स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गाडीला किक गिक मारून सन लाजवाब असे आपण कामावर चालले मित्रांनो. तर मित्रांनो, रस्त्याला केला टाटा. आटी कृष्णाल भाऊच्या दुकानावर आलते आपण सामान घ्यायला गेले. भाऊ, तुम्ही काय दिसताच नाही म्हणे डोळ्यानं. म्हटलं भाऊ, आता आमच्या गावात बी दुकानं पडले ती आणि काही आमच्या येवात नाही म्हटलं तुमच्याकडे. चालेल भाऊ, या भाऊला केला टाटा. मित्रांनो, हे पहा, तीन टाक्या बसाडणे आपल्याला भाऊच्या घरी. तर आपण हे कनेक्शन गिनेक्शन करत आहे, पाईप गिप जोडून सन सर्व जाबासारखं. कारण की काम करत असताना मित्रांनो, आपलं काम सर्वेले घाम. तर काम झाल्यावर मित्रांनो, हे पहा, आपण पाईप गिप सर्व जाबासारखा जोडून घेतला. एका गड्याला आणालता, म्हटलं चाल भाऊ जरा तू बी 5-50 रुपये होऊन जातील, मै बी 5-50 रुपये होऊन जातील. चालेल म्हणे दादा, तुम्ही म्हणताय तर काही टेन्शन नाही. तर पहा मित्रांनो, एक, हे दोन आणि तिसरी टाकी. तर मित्रांनो, ह्या भाऊच्या घरावर भाडेकरू बी आहे, यायला बी पाणी पाहिजे, मालकाला बी पाणी पाहिजे, मजुराला बी पाणी पाहिजे, असं काम आहे मित्रांनो. हे पहा, एकदा तुम्ही रावेरचा व्ह्यू पाहून घ्या, जाबासारखा रावेर झाला आहे मित्रांनो. हिरवं हिरवंगार न सर्व दारच दार न घरच घर, सर्व खतरनाक काम आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे तीन कनेक्शन करून सन मित्रांनो, एकदा व्ह्यू तुम्ही जाबात पाहून घ्या मित्रांनो. तर हे कसं आहे मित्रांनो, कसे तुम्ही दोस्त मित्र आहे म्हणून मी तुम्हाला मी एवढं सांगतोय, नाही तर मला काही सांगायची गरज नाही मित्रांनो. हे पहा, आपण आधी पाईप गिप सर्व जाबासारखे जोडून गिळून घेतले. आता हे इकून सोल्युशन लावलं, तिकून पाईप जोडला की काही ताण नाही येणार मित्रांनो. तर या पाईप टाकीला केला टाटा. तर मित्रांनो, आपण आता खाली जाऊ. तर मित्रांनो, हे कनेक्शन केल्यावर आपण आता हे एक पाईप बी जोडणं होता, हे बी जोडून घेतला मित्रांनो. आधी आल्यावर मित्रांनो, हे पहा, आपण एक प्रकारे नळ गीळ सर्व जाबासारखे लावून घेतले. पहा, बेसिंगचं भांडं गिंड सर्व. मित्रांनो, हे नळाला केला टाटा. तो वरी डबल येणं पडला मित्रांनो, एक होल पाडणं होतं. हे पहा, आपला जाबाद मित्र कसं होल पाडतो इथं. तर मित्रांनो, ह्या सलापाचा होल गिल पाडून मित्रांनो, ह्या कामाला केला टाटा. आजच्यासाठी एवढेच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही.